या तुरीच्या झाडाचा फोटो महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर एवढा व्हायरल झालेला आहे की या तुरीच्या वाणाचं बियाणं आम्हाला मिळेल का म्हणून अनेक ठिकाणाहून मागणी होत आहे. याचं कारण म्हणजे हा जो वाण आहे ज्या शास्त्रज्ञांनी का शोधून काढलेला आहे ते ते म्हणजे डॉक्टर डी के पाटील. ते व्हिजिटला इथं आले होते आणि त्यांचा या तुरीच्या झाडापाशी फोटो काढला होता आणि तो सोशल मीडियावर एवढा व्हायरल झाला की लोकांचं या वाणाकडे लक्ष वेधलं. हा जो कोणता वाण आहे, या तुरीपासून त्यांना किती उत्पन्न मिळणार आहे आणि याची शेती कशी केली जाते याची माहिती आपण या शेतकऱ्याकडून घेणार. हे जे तुरीचं वाण आहे तो देशभर प्र म्हणजे प्रसिद्ध झालेला आहे. कोणतं वाण आहे?
हे गोदावरी वाण आहे.
गोदावरी वाण.
हो,
कुणाचं आहे?
पंजाबराव.
परभणी कसं होते.
हा, प्रभण.
तर शेतकरी बंधूंनो, तुरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या घरामध्ये अर्थक्रांती आणणारे दोन वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीने शोधून काढलेले आहेत आणि ते वाण म्हणजे कोरडवाहूसाठी Bdn सातशे अकरा आणि बागायतीसाठी गोदावरी. या दोन वाणामुळं अनेक शेतकऱ्याच्या शेतामध्ये क्रांती आलेली आहे. आणि आपण ज्या गावामध्ये आपण सध्या उभा आहोत या गावामध्ये या गोदावरी वाणानं एक फार मोठी क्रांती केलेली आहे. किती क्षेत्र असेल गोदावरीचं तुमच्या गावामध्ये?
सहाशे ते सातशे एकर तुरीचं लागवड झालेली आहे.
सहाशे ते सातशे एकर सगळीकडे गोदावरी.
हो, सगळीकडे गोदावरी.
आता तुम्ही ही गोदावरी वाण घेतलेला पहिल्याच वेळेस घेतलेला आहे.
हो, पहिल्या वेळेस घेतले.
काय अंतर आहे, कशी पेरणी केली, काय सांगा ना, खत वगैरे.
हिची पेरणी आठ बाय दीड वर केलेली, आठ फूट दीड फूट.
दोन ओळीमधलं अंतर आठ फूट आणि दोन झाडामधलं दीड फूट.
हम्म.
आणि पेरणी केली का काय केली?
पेरणी केलेली आहे आणि नंतर इरळणी केली.
हां, विरळणी केली. पण पण आता मला सांगा, सुरुवातीला खतं काय दिलं ते का, फवारणी काय दिली ते का, खर्च किती आला?
हो, इरळ. सुरुवातीला पेरल्यानंतर एक ते दीड महिन्यांना याला डी ए पीचा डोस केला, एकरी एक बॅग.
हां,
आणि ज्यावेळेस फुलोऱ्याचा असताना दुसरा डोस केला नऊ चोवीस चोवीसचा.
बर,
आणि फुलोऱ्याचा असताना एक फवारणी केली कोरोजनची.
हां,
आणि ज्यावेळेस शेंग असताना एक परत फवारणी केली कोरोजनची आणि बुरशीनाशक मार.
उत्पादन खर्च आहे काढणीपर्यंतचा किती येईल आता?
पेरणीपासून तर उत्पादन पूर्ण शेवटपर्यंत निघेपर्यंत पंधरा ते सोळा हजार रुपये खर्च एकरी.
आणि आता तुम्ही हे जो अपेक्षित उप उत्पादन किती ठर धरलं आहे,
याचं अपेक्षित उत्पन्न बारा एकरी बारा क्विंटल.
येईल का एवढं?
हो, शंभर टक्के येणार.
वाण ज्यांनी शोधून काढला ते शास्त्रज्ञांनी किती सांगितलं असेल?
त्यांनी आम्हाला पंधरा क्विंटल सांगितलं होतं, एकरी पंधरा क्विंटल होईल, पण आम्ही म्हणलं आम्हाला दहा ते बारा क्विंटल झालं तरी अपेक्षित उत्पन्न आहे.
हां, आणि काय हमी भाव काय सध्या?
हमी भाव आठ हजार रुपये हमी भाव आहे.
मग किती व्हायला लागले पैसे?
एक लाख रुपये एकर उत्पन्न होत आहे समजा, एक लाख पाच हजार सहा हजार असं.
बरं, मग ऊसापेक्षा भारी दिसायला लागले.
हो, ऊसापेक्षा भारी.
हां, मग ऊसाला भारी Tur म्हणायला पाहिजे.
हो हो, ऊसाला भारीच आहे.
Bdn सातशे अकरा पण तुमच्या गावामध्ये लावत होते पूर्वी, आता ते सगळे शिफ्ट तुमच्या गोदावरीकडे झाले.
हो, गोदावरीकडे.
तर ह्या दोन्ही वाणामध्ये काय फरक आहे का?
गोदावरी वाण हे थोडं पंधरा दिवस लेट होतं.
हां, हां,
जी Bdn सातशे अकरा ती आरली व्हरायटी ती अगोदर येते सर. पण हलक्या जमिनीत हे बागायतीसाठी वाण चांगलं आहे गोदावरी.
पण ती कोरडवाहूसाठी आणि हलक्या जमिनीसाठी, मध्यम आणि भारी जमीन.
हा, मध्यम आणि भारी जमीन.
आणि आणखी हे जे दोन गुण आहेत दोन्ही व्हरायटीचे, कोणते गुण आहेत ते?
हिचे जे गुण आहे, हिला फळ फांद्या जास्त लागतात. तुरी कट न करता फळ फांद्या जास्त लागतात, एक समान शेंगा लागतात.
हम्म.
आणि प्रत्येक शेंगामध्ये चार दाण्याच्या पुढे दाणा, तीन दाण्याची शेंगच नाही, चार दाणे पाच दाणे अशी शेंग आहे.
बर,
आणि पांढरा शुभ्र कलर आहे.
बियाचा.
हो, बियाचा पांढरा.
आणखी हे जे दोन गुण फार महत्त्वाचे आहेत. तुम्हाला माहिती आहे की प्लॉटची प्लॉट बसतात, उबळणं म्हणतात त्याला, आमची Tur उबळली तर ही दोन्ही जी वाहनं आहेत Bdn सातशे अकरा आणि गोदावरी, हे उबळत नाहीत, म्हणजे हे जी विल्टिंग होत नाही, मर हो नावाचा रोग येत नाही. आणि दुसरा एक रोग आहे वांज नावाचा. वांजमध्ये काय होतं की Tur नुसती वाढते, हिरवीगार पानं दिसतात, त्याला फुलं लागत नाहीत. तो वांज रोगसुद्धा या दोन्ही वाणावर येत नाही. हे फार महत्त्वाचं आहे. आपण गावरान जर बियाणं पेरलं तर वांज रोग येतो किंवा मर नावाचा रोग येतो, तर हे दोन्ही येतात, त्यामुळे फार चांगलं हे आहे. तर आता तुमच्याकडे गावामध्ये निखळ Tur आणि आंतरपिकाची Tur किती प्रमाण असेल?
आमच्याकड सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आंतरपीक घेतलेली Tur आहे.
बरं,
दहा फूट जोडवळ केलेली, तीन फूट चार फूट आणि मध्ये दहा फूट ते बारा फूट अंतर ठेवून सोयाबीन काढले. एकरी आठ क्विंटल सोयाबीन आतापर्यंत काढलेलं आहे.
आठ क्विंटल सोयाबीन आणि तो Tur, तुमच्या भावाचंच उदाहरण सांगा ना, काय
आठ क्विंटल सोयाबीन. हो, आमच्या बंधूचंच उदाहरण आहे. त्यांनी दो जोडवळ केली तीन फुटावर, मध्ये सोयाबीन पेरलं, सोयाबीन त्यांना आठ क्विंटल सोयाबीन झालं.
किती काकऱ्या होत्या त्या सोयाबीनच्या?
सोयाबीनच्या दहा खाकऱ्या होत्या.
दहा काकऱ्या होत्या.
हो, दहा खाकऱ्या सोयाबीन नाही.
बरं, आणि Tur किती निघेल
तो तर एक सरासरी सात ते आठ अपेक्षित उत्पन्न ते.
त्यांचं पण?
हो, त्यांचं.
आणि मध्ये त्यांनी मूग पण घेतला होता दोन ओळीच्या तुरी,
हा, मग दोन दोन्ही तासामध्ये मूग झालं तर ते बी एक क्विंटल मूग झालेलं आहे त्यांना.
मग दोन तुरीच्या तासामध्ये मुगाची ओळ एक ओळ घेतली होती.
हे दोन्ही तुरी एक ओळ घेतली होती.
मग हे तुमच्यापेक्षा भारी राहिले.
हो, भारी, पण मी नाही केलं, त्यांनी केलं बंधून.
म्हणजे आंतरपीक घेतलं पाहिजे,
आ आंतरपीक शंभर टक्के घ्यायलाच पाहिजे.
कारण काय काय आपल्याकडे हवामान बदलामुळं वातावरणाचा फटका बसतो, कुठलं ना कुठलं पीक तुमच्या हातातून गेलं तर कुठलं तर कुठलं एक हातात राहिलं पाहिजे, म्हणून तुम्ही आंतरपीक घेतलं पाहिजे.
आंतरपीक घ्यायलाच पाहिजे.
आणि सुरुवातीला Tur फार हळूहळू वाढते, तोपर्यंत तुमचं सोयाबीन निघून जाते, मूग निघून जाते, उडीद निघून जाते.
वाढ सोयाबीन निघून येत. हो,
हां, आता ह्याची कापणी काढणी कसं करणार आहे तुम्ही?
आता ही कापणी आम्ही काही शेतकरी हार्वेस्टर ना करणार आहे, पण आम्ही जनावराला भूस लागतं त्यामुळे आम्ही लेबरनाच काढणार.
हां, काय खर्च काय येतो जरा मजुराचा?
मजुराचा एक करी चार हजार रुपये खर्च येतो याला काढणी तयार करून देणं.
बर बर,
हो, आणि ज्यावेळेस उपनेरसाठी एका पोते शंभर किलोला चार किलो Tur द्यावं लागतं.
हं. द्यावं लागते भाडं म्हणून.
हो, द्यावं.
आता तुमच्याकडे सध्या यावर्षीची Tur क्षेत्र पाहता पुढल्या वर्षी किती होईल आणि आजूबाजूच्या गावात काय परिणाम होईल का
हो, बाग आजूबाजूच्या गावात आमच्या गावातलं क्षेत्र आज जरी सहाशे सातशे पुढे हजार ते बाराशे एकर क्षेत्र आमच्या गावामध्ये होणार.
पुढल्या वर्षी?
हो, पुढल्या वर्षी कापूस राहणार नाही आमच्या गावामध्ये. नाही नाही, कापसाचं जास्त लावण्यापासून ते वेचणीपर्यंत जास्त खर्च आहे कापसाचा.
कापूस राहणार नाही. कापूस का राहणार नाही? बरं,
आणि हे याला टायमिंगच मजूरला थोडं मजूर लागतं, पण उत्पन्न जास्त आहे कापसापेक्षा.
हां, फक्त वेळेवर फवारण्या, खत वगैरे द्यायला पाहिजे.
या दोन फवारणी वेळेवर.
याला पाणी का दिलेलं आहे का तुम्ही?
पाणी एकच पाणी दिलेलं आहे.
एकच पाणी दिलेलं आहे.
हो.
आणि हे जी पानं सगळी पडलेली आहेत खाली, एकदम
आता याची तर बेवड चांगली होणार ना, आता तुरीचे पान पूर्ण पानं पडले ना, हो खत तयार होणार.
बेवड खत तयार होईल त्याचं. म्हणजे आता इतर जे शेतकरी आहेत जे की गावरान Tur घेतात किंवा Tur घेतच नाही, त्याच्यासाठी काय तुमचा संदेश राहील?
आमचं म्हणणं आहे, जे शेतकरी कापूस बाकी उत्पन्न घेतल्यापेक्षा Tur जर घेतली, गोदावरीच वाण घेतलं तर सगळ्या शेतकऱ्याला समृद्धी आणणार पीक म्हणजे Godavari tur आहे.
हां, Godavari tur. त्या दिवशी शास्त्रज्ञ आलते मराठवाडा कृषी विद्यापीठाचे, डॉक्टर पाटील आलते, डॉक्टर पवार आलते, त्यांचं काय मत आलं यांच्या Tur तुमच्या गावाची Tur पाहिल्यानंतर?
हो. आमच्या गावातली Tur पाहिलं त्यांचं इतकं मन भरून गेलं, ते म्हणजे सगळी समृद्धी शेतकऱ्याला येणार आहे म्हणे, आनंदी आनंदी शेतकरी राहणार आहे म्हणे.
डॉक्टर डी के पाटील आणि त्यांची टीम यांनी खरंच फार समाजोपयोगी काम केलेलं आहे. हे दोन जे वाण काढलेले आहेत एकदम चांगले वाण आहेत, चांगलं उत्पादन देणारे आहेत आणि सरळ वाण आहेत हे. ह्याचं बियाणं पकडून तुम्ही पुढल्या वर्षी लावू शकता. त्यामुळे शेतकरी बरेचसे विचारणा होतात की आम्हाला बियाणं मिळेल का, बियाणं मिळेल का. एक तर ह्याचं बी जे सीड प्रोडक्शन आहे, बीज उत्पादन आहे, ते महाबीज करतं. म्हणजे विद्यापीठाकडून ब्रीडर सीड घेऊन त्याचं पिशवीमध्ये आणण्याचं काम, बीज उत्पादन करण्याचं काम महाबीज हे करतं आणि गोदावरी नावानेच ते विकतात. तुम्हाला कुठल्याही कृषी सेवा केंद्रावर ते मिळेल किंवा ज्या शेतकऱ्याकडे गोदावरी वाण लावलेला आहे त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ते बियाणं घेऊन तुम्ही लावू शकता. फक्त तुमच्या भागामध्ये कोणी गोदावरी लावलेले आहे ते पहा आणि त्यांच्याकडून सुद्धा जर बियाणं घेतलं तर निश्चित तुम्हाला पुढल्या वर्षी सुद्धा ह्या गोदावरीचं चांगलं उत्पादन मिळेल. धन्यवाद.